मटणाचा रस्सा तिखट, झणझणीत आणि तर्रीदार असला ना तरच खाण्याची मजा काय वेगळी आहे बरं का. तर तुम्ही पाहू शकाल अतिशय सुंदर असा तर्रीदार मटणाचा झणझणीत रस्सा केलेला आहे. तर अगदी मोजकंच साहित्य वापरलेलं आहे, जास्त काही साहित्य वापरलेलं नाही आहे, तरीसुद्धा एवढा झणझणीत मटणाचा रस्सा कसा झाला आहे ते बघूयात. चला मग थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे बघा मी एक किलो मटण घेतलेलं आहे. मटण स्वच्छ पाण्यामध्ये धुवून छान असं नितळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये एक मोठा चमचा हळद पावडर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक मोठा उभा चिरलेला पातळ कांदा यामध्ये घालायचा आहे. तर मी मी इथे जो पांढरा कांदा असतो ना तो वापरला आहे, तुम्ही लाल वापरलात तरी चालेल. त्यानंतर मोठा एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट वापरायची आहे, ती घालायची आहे. तर शक्यतो मी विकतची वापरत नाही, परंतु घरात एक पाकिट आणलेलं होतं तर म्हटलं चला वापरून टाकूयात. सगळ्यात अगोदर आता आपण मटण शिजवून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये दीड ते दोन चमचे इतकं तेल घातले. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर हे मॅग्नेट केलेलं मटण घालायचं आहे. आता मटणाला जेव्हा आपण हे सगळे मसाले लावून ठेवतो ना तर कमीत कमी अर्धा तास तरी बाजूला मुरण्यासाठी ठेवा. मटणामध्ये खूप सुंदर चव उतरते आणि जरी झटपट केलं, लगेच केलं तरी काहीच हरकत नाही. तर बघा आता मटण छान असं परतून घ्यायचं आहे. आता मटणातलं पाणी बाहेर निघण्यासाठी यावर आपण ताट ठेवायचं आहे. ताटामध्ये पाणी ओतायचं आणि ताटातलं पाणी गरम होईपर्यंत ताट अजिबात काढायचं नाही. आता ताटातलं पाणी गरम झालेलं आहे ते आपण बाजूला काढूया. तुम्ही पाहू शकाल मटणाला किती छान असं पाणी सुटलेलं आहे. अशामुळं काय होतं, मटणामध्ये छान मसाला भिनला जातो आणि मटणाला खूप छान चव येते. आता हे गरम झालेलं पाणी मटणामध्ये घालूयात. छान पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे आणि कुकरला एक चार शिट्ट्या करायच्या आहेत. जर तुम्ही पातेल्यात शिजवणार असलात तरी काहीच हरकत नाही, परंतु झटपट करायचं असेल तर कुकरला करा. आता मसाल्यामध्ये मी टोमॅटो, लसूण, पुदिना, कोथिंबीर, दोन मोठे कांदे आणि अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. पाणी न घालता हे छान आपण वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकाल मस्त असं आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता बघा कढईमध्ये तेल घेऊयात. फोडणीची तयारी करतोय आपण. तर दोन मोठे चमचे इतकं तेल घेतलेलं आहे, कारण मटण म्हटल्यानंतर कट तर्री आलीच पाहिजे, त्याच्यासाठी थोडासा तेलाचा वापर जास्त करायचा आहे. त्यानंतर वाटलेलं वाटण आपण यामध्ये घालायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. तर एक तीन ते चार मिनटं हा कच्चा मसाला परतून घ्यायचा आहे बघा. त्यानंतर मोठा एक चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि पाव वाटी इतकं मी आमच्या घरगुती लाल तिखट घातलेलं आहे. तुमचा विकतचा जर मसाला असेल ना तर धना पावडर एक चमचा, जिरा पावडर एक चमचा आणि गरम मसाला एक चमचा नक्की वापरा.
परंतु हा आमचा घरगुती मसाला असल्यामुळे यामध्ये सगळे प्रमाण अगदी व्यवस्थित आहेत, त्यामुळे मी कोणत्याही मसाल्याचा वापर केलेला नाही. तर तुम्ही पाहू शकाल मसाल्याला खूप सुंदर असं तेल सुटले, कलर तर भन्नाट आलेलाच आहे. तर जेव्हा मसाला तेल सोडायला लागतो ना तेव्हा समजून जायचं आपला मसाला छान भाजला आहे. आता बघा मसाला छान भाजलेला आहे, मटण देखील छान शिजलेलं आहे. आता हे सगळं आपण यामध्ये मिक्स करायचं आहे, छान हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर पाणी ॲड करायचं असेल तर पाणी गरम करून यामध्ये ॲड करा, थंड पाणी वापरलं तर मटणाची चव जाते. तर बघा मस्त आता खळखळून उकळी आणायची आहे आणि खूप सुंदर अगदी योग्य प्रमाणात. आणि जर खोबरं वापरणार वापरणार असलात तर वापरा, परंतु काहींना ॲसिडिटीचा त्रास होतो म्हणून खोबरं वगळता खूप सुंदर असा मटणाचा रस्सा तयार होतो. अशा पद्धतीने खरंच तुम्ही नक्की करून बघा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. Thank you.